अगं हे कुठे चालली तू?
मी चालली घर सोडून. मी आता इथं अजिबात थांबत नसते. मी आता घर सोडून चालली.
आता काय झालंय?
तुम्हाला काय माहिती नाही? तुम्हाला काहीच कळत नाही?
अगं काय झालं?
काय समजत नाहीये तुम्हाला?
आता पण काय झालंय काय तुझं?
लग्नाच्या वेळेला किती वादे केले होते, मी तुला फिरायला घेऊन जाईल, मी तुला पिक्चरला घेऊन जाईल, मी तुला शॉपिंगला घेऊन जाईल. हाय आता नुसती घरातच बसून आहे मी. चालली मी, मरू दे तिकडं.
अगं अगं कुठे चालली तू? काय उगाच, मी नाही तुला जाऊन देणार. उगाचच काहीतरी.
मी तेच चालली. दे दे इकडं.
अगं मी नाही जाऊन देणार तुला बोललं तर.
काय करू राव? किती वादे केले होते तुम्ही, एक तरी वादा पूर्ण केलाय?
कुठला वादा करायचा आहे तुझा?
नेलं मला पिक्चरला, नेलं फिरायला, हा नेलं शॉपिंगला.
घेऊन जाईल, घेऊन जाईल, घेऊन जाईल, घेऊन जाईल,
मग आता मला शॉपिंगला घेऊन चला. आणि पिक्चरला उद्या घेऊन जायचं, आणि फिरायला परवा घेऊन जायचं.
घेऊन जातो.
आणि उद्यापासून मॅच बघायची नाही बिलकुल, अजिबात मॅच बघायची नाही.
हे घे, जा, जातो. नाही तू नको थांबू, जा तू, जा काही करून जा. अगं जा बोलत तर. आता जा तू, जा, जा. अगं अगं.